तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण sindudurg police भरती, तर बघा 142 पदांसाठी 8042 उमेदवार, सॉरी मित्रांनो 8042 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, 19 जूनपासून तुमची भरती सुरू होणार आहे आणि कॉन्स्टेबल 118, बँड्समन 5, ड्रायव्हर कॉन्स्टेबल 24 आणि पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांची माहिती. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथे सिंधुदुर्ग पोलीस जिल्ह्याची पोलीस भरती प्रक्रिया आता सुरू होत असून 142 पदांसाठी 8042 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. बघा, 19 जूनपासून ही भरती प्रक्रिया सुरू होईल व 1 जुलै रोजी संपेल असे नियोजन करण्यात आले आहे. तर असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार यांनी दिलेली आहे. तर बघा, मुख्यालय व दिल्ली येथे 113 पोलीस कॉन्स्टेबल बघू शकता, कॉन्स्टेबल 5 बँड्समन व 24 चालक कॉन्स्टेबल अशा एकूण 142 पदांसाठी जिल्हा पोलीस दलात ही भरती होत आहे. प्रथम मैदानी चाचणी, त्यानंतर लेखी परीक्षा, यामध्ये गुणवत्तेनुसार व आरक्षणानुसार पारदर्शक भरती प्रक्रिया होणार असून बघा, पारदर्शक भरती प्रक्रिया होणार असून 5 मार्च 2024 रोजी ही प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया सुरू झाली होती. 5 मार्च ते 15 मार्चपर्यंत या उमेदवारांचे अर्ज मागवण्यात आले. मात्र नंतर लागलेल्या निवडणूक आचारसंहितेमुळे प्रत्यक्ष भरती प्रक्रिया थांबवण्यात आली. बघू शकता, त्यामुळे आता 19 जूनपासून ही भरती प्रक्रिया सुरू करण्याचे नियोजन हाती घेतले आहे. डिसेंबर 2023पर्यंत रिक्त असलेल्या 142 पदांसाठी ही भरती प्रक्रिया होईल. बघा, 118 पोलीस कॉन्स्टेबल भरतीसाठी 5920 अर्ज प्राप्त झाले आहेत व 5 बँड्समन पदांसाठी 783 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत व 24 ड्रायव्हर कॉन्स्टेबल पदांसाठी 1339 अर्ज प्राप्त झाले आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. पुरुषांमध्ये उंची व छातींमध्ये पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचे 100 मीटर धावणे, 1600 मीटर धावणे, गोळाफेकी मैदानी परीक्षा होईल. तर महिलांसाठी उंचीमध्ये पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची 100 मीटर धावणे, 800 मीटर धावणे व गोळाफेकी परीक्षा होईल. तर बघा, ही जी भरती प्रक्रिया आहे पूर्ण पारदर्शक होणार आहे, त्यांनी इथं माहिती देण्यात आली. बघा, तर भरती प्रक्रियेत पूर्णतः गुणवत्तेनुसार आधारित आहे तुमच्या मार्कांवर मित्रांनो. आणि इथं वशिलेबाजी ओळख करणाऱ्यांचा प्रयत्न करू नये असे आवाहन आल्यास जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, भरपूर लोक म्हणतात की पोलीसमध्ये पैसे चालतात, पैसे भरून देतात, घोटाळेबाज होतात. तर मित्रांनो, तुमच्या जी गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेवर ही परीक्षा आधारित असते. इथं कोणत्याही प्रकारची वशिलाबाजी वगैरे चालत नाही मित्रांनो. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.
आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो बघा, एवढे माहिती येत आहे, त्यांचे ऑफिशियल माहिती येत आहे, अपडेट येत आहे. त्यामुळे 19 जूनपासून नक्की ग्राउंड सुरुवात होणार आहे आणि आपल्याला 1 ते 2 दिवसांपासून हॉल तिकीटला पण पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.